बांधवांना जय जिजाऊ, जय शिवराय. हा तातडीचा संदेश पश्चिम महाराष्ट्रातील सर्व समाज बांधवांना तातडीचा संदेश आहे. उद्या दिनांक 18 जुलै रोजी संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी तातडीची बैठक आयोजित केलेली आहे. याचं कारण असं आहे की आपला पश्चिम महाराष्ट्राचा जो मनोज जरांगे पाटील यांचा दौरा जो निघत आहे, त्या दौऱ्याविषयी चर्चा करायची आणि रूट ठरवण्याचं आणि सर्व समाज बांधवांच्या काय भावना आहेत त्या जाणून घेण्यासाठी अहिल्यानगर म्हणजे अहमदनगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, नाशिक, पश्चिम महाराष्ट्रातील सर्व समाज बांधवांना उद्या मनोज जरांगे पाटील सकाळी 10 ते संध्याकाळी 6पर्यंत सर्वांशी चर्चा करणार आहेत, भेट घेणार आहेत. तर मी तमाम सर्व समाज बांधवांना एक विनंती करतो की हा लाईव्ह, हा व्हिडिओ सर्वांनी ताबडतोब शेअर करायचा आहे आणि उद्या सर्वांनी आंतरवाली सराटी या ठिकाणी फक्त पश्चिम महाराष्ट्रातल्या बांधवांनी यायचं आहे. कारण मनोज जरांगे पाटील यांचा झंझावात आपण बघितला मराठवाड्यामध्ये, संपूर्ण मराठवाडा आपण पिंजून काढला. त्यामध्ये ज्या पद्धतीचं यश आपल्याला मिळालं होतं, त्या पद्धतीचं आपल्याला पश्चिम महाराष्ट्रात मनोज जरांगे पाटील यांचा दौरा काढायचा आहे आणि त्याच्या नियोजनासाठी मराठ्यांचं काळीज, मराठ्यांचा ढाण्या वाघ, संघर्ष योद्धा, मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी पश्चिम महाराष्ट्रातले सर्व आंदोलनकर्ते असतील, उपोषणकर्ते असतील, जे आपले समाज बांधव जे चळवळीत आहेत, जे मनोज जरांगे पाटील यांना मानतात, त्या सर्व समाज बांधवांनी उद्या सकाळी 10 ते संध्याकाळी 6पर्यंत यायचं आहे. यामध्ये सोलापूर असेल, सांगली, कोल्हापूर, सातारा, पुणे, अहमदनगर, नाशिक, पश्चिम महाराष्ट्रातले जेवढे सर्व जिल्हे आहेत त्या सर्व जिल्ह्यातील सर्व आंदोलनकर्ते, सर्व उपोषणकर्ते पण येऊ शकतात. असं विशिष्ट असं काही पदाधिकारी वगैरे कोणीच नाही. त्यामुळं आणि मनोज जरांगे पाटील यांच्याशी आपल्याला चर्चा करता येईल आणि त्यातून तुम्हाला आपले रूट ठरवता येईल, नियोजन करता येईल. त्यासाठी आपण उपस्थित राहायचं आहे. आणि हा लाईव्ह, हा व्हिडिओ आपण त्या सर्व पश्चिम महाराष्ट्रातल्या समाज बांधवांना पर्सनली शेअर करा, जेणेकरून त्यांना येण्यासाठी त्यांना लक्षात येईल. तर हा तातडीचा संदेश द्यायचा आहे. आणि या लाईव्हच्या माध्यमातून पुन्हा एक सांगू इच्छितो, मनोज जरांगे पाटील यांना विनंती आहे की आपण आमरण उपोषण करू नये. आणि 20 जुलैचा सरकारला जो अल्टिमेटम पुन्हा दिलेला आहे मनोज जरांगे पाटील, तो लवकरच संपत आहे. आणि त्या 20 जुलैनंतर मनोज जरांगे पाटील हा पश्चिम महाराष्ट्राचा दौरा काढणार आहे, त्यानंतर विदर्भातला दौरा काढणार आहे, खानदेशचा दौरा काढणार आहे आणि कोकणचाही दौरा काढणार आहे. त्यामुळं आपण सर्वांनी, पश्चिम महाराष्ट्रातल्या समाज बांधवांनी आवर्जून यायचं आहे. हे आपलं कर्तव्य आहे, आपल्याला नियोजन करायचं आहे. तर मी येणार आहे, तुम्ही पण या, मी तुमची वाट बघतोय. जय शिवराय.